एकादशीला विधिपूर्वक भगवान श्री हरी विष्णूची पूजा आणि उपवास करतात. तुम्हालाही एकादशीचे व्रत करायचे असेल तर काय करावे, काय करू नये या गोष्टी जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर आधी आपण पाहूया की काय करू नये. एकादशीच्या दिवशी फुले, पाने इत्यादी तोडू नयेत. उपवासाच्या एक दिवस आधीच पूजेसाठी फुले आणि तुळशीची पाने तयार करून ठेवावीत. एकादशीच्या दिवशी कुणीही दिलेले अन्न किंवा दान केलेले अन्न कधीही खाऊ नये. तसेच एकादशीच्या व्रतामध्ये पालक, तांदूळ, सुपारी, गाजर, वांगी, कोबी इत्यादी पदार्थ खाऊ नये. यामुळे दोष निर्माण होतो. एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी उपवास करण्यापूर्वी तामसिक अन्न, लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादीचे सेवन करू नये. एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने कोणाचेही वाईट चिंतू नये, कोणालाही कडू बोलू नये, कोणावरही रागावू नये. एकादशीचे व्रत करणाऱ्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांनी त्या दिवशी नखे कापू नयेत, केस कापू नयेत. आता पाहूया की एकादशीच्या दिवशी काय करावे. तर एकादशी व्रताच्या दिवशी शक्य असेल तर पिवळे कपडेच घालावे. विष्णू पूजेच्या वेळी एकादशीच्या व्रताची कथा ऐकावी. एकादशी व्रताच्या व्रतामध्ये भगवान विष्णूची पूजा करताना पंचामृत आणि तुळशीच्या पानांचा वापर जरूर करावा. या दिवशी जर कोणी तुमच्या दारामध्ये भिक्षा मागण्यासाठी आले असेल तर त्यांना रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. या दिवशी दान केल्याने पुण्य लाभते. सूर्योदयानंतर एकादशीचे व्रत पारायण करावे. मात्र द्वादशी तिथी संपण्यापूर्वी पारायण करावे. आता आपण पाहूया काय उपाय केल्याने एकादशीच्या दिवशी आपल्या धनवृद्धी होईल. तर एकादशीला प्रभू विष्णूंना केशर मिसळलेल्या दुधाने अभिषेक करावा. याने आपली प्रत्येक मनोकामना पूर्ण होते. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. एखाद्या नदीमध्ये स्नान करावे. जर नदीमध्ये स्नान करता येत नसेल तर पाण्यामध्ये गंगाजल वापरावे आणि गायत्री मंत्राचा मंत्राचा जप करावा. धनवृद्धीसाठी मंदिरामध्ये खीर किंवा पांढऱ्या मिठाचे मिठाईचे नैवेद्य दाखवावे. नैवेद्यामध्ये तुळस असावी. याने श्री विष्णू प्रसन्न होतात. या दिवशी मंदिरामध्ये नारळ आणि बदाम अर्पण करावा. त्यामुळे कामातील अडथळे दूर होतात. या दिवशी पिवळे कपडे, पिवळी फळे, पिवळे धान्य विष्णूंना अर्पित करावा आणि या गरजू लोकांना वाटाव्यात. यामुळे देवाची कृपा होते. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा आणि ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा उच्चार करत अकरा प्रदक्षिणा तुळशीला घालाव्यात. असे केल्यामुळे घरात सुखशांती राहते आणि संकट टळतात. या दिवशी दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून श्री विष्णूचा अभिषेक करावा. असे केल्याने धनवृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतो. कर्जापासून जर मुक्तता हवी असेल तर पिंपळाच्या झाडाला पाणी घाला. तसेच संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. पिंपळाच्या झाडामध्ये प्रभू विष्णूंचा वास असतो असे मानले जाते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना काही पैसे फोटोसमोर ठेवावा ठेवावेत. पूजेनंतर तेच पैसे आपल्या पर्समध्ये ठेवावेत, याने धनलाभ होतो. तर अशा प्रकारे यथा पूर्ण यथाविधीसह एकादशीचे व्रत पूर्ण करावे आणि श्री विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करावा.
चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर अवश्य करा.